नमस्कार. अथ तो ज्ञान जिज्ञासा. उपनिषदातलं तत्वज्ञान सरळ सोप्या बोली मराठी भाषेत आपल्याला उमजल, आपल्याला समजल अशा रंजक पद्धतीने समजून घेण्याचा हा आपला कार्यक्रम. आणि यात आपण गेल्या व्हिडिओमध्ये मांडुक्य उपनिषदाला सुरुवात केली होती. मांडुक्य उपनिषदाचं महत्त्व आणि त्याचा परिचय थोडक्यात करून घेण्याचा प्रयत्न केला होता. आणि अष्टवक्राची एक कथाही मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली होती. चेतनेच्या चार अवस्था वर्णन करणार हे उपनिषद म्हणजे आत्म्याच्या चार परिस्थित्या कोणत्या आहेत, आत्मा चार कोणत्या कोणत्या अवस्था भोगतो हे या उपनिषदातून व्यक्त केलेलं आहे. सगळ्यात छोटं अथर्व अथर्ववेदातलं सगळ्या पूर्ण उपनिषदात सगळ्यात छोटं असं हे उपनिषद आहे, हे आपण लक्षात घेतलं होतं. आणि आपण सांगितलं होतं की याच्यात फक्त बारा आणि बाराच मंत्र आहेत, फक्त बारा वाक्य सांगितलेले आहेत. हे गद्य आहे, याच्यात काय गायन केलेलं नाही किंवा कुठलं काव्यात्मक प्रकार नाही. सरळ सरळ गुरूंनी सांगितले बारा वाक्य आणि त्या वाक्याचा अर्थ आपण पाहणार आहेत. अर्थात हे जितक्या कमी शब्दात बोललं गेलं तितका अर्थ गहन आहे हे तर आपण जाणतोच. संस्कृत भाषेचं ते वैशिष्ट्य आहे. अथर्ववेदाचे अजून एक गंमत वैशिष्ट्य अशी की ते आपली बुद्धी स्थिर करतं. आपण काय पाहिलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की याची प्रस्तावना पाहून शांती मंत्र पाहिला होता आणि पहिल्या मंत्राला सुरुवात केली होती. जो मंत्र असा होता, ओम इत्येदाक्षरम इदं सर्व तस्योपाख्यानम भूतम भवत भविष्यादि सर्व ओंकार एव यच्च त्रिकालातीतम तद ओंकार एव. सरळ मराठी अर्थ असा होता की ओम हे जे अक्षर आहे ते हे सगळं त्याचाच विस्तार आहे. आणि भूतकाळात होऊन गेलेल्या घटना, चालू भविष्य वर्तमान काळात होणाऱ्या घटना आणि भविष्यात घडणाऱ्या घटना हे सुद्धा ओंकारच आहे. आणि ह्याच्या अगोदर जे घडलं, काळाच्याही अगोदर जे घ झालेलं आहे ते सुद्धा ओंकार आहे. त्याच्यानंतर जे होईल ते सुद्धा ओंकारच आहे. हम्म आणि इथं हा पहिलं एक वाक्य संपलं. आता ओम आपण पाहिलं होतं की ओम हे ईश्वराचं सर्व अर्थाने वर्णन करणारा अक्षर आहे. परत अक्षर या शब्दाची कोटी आहे की अक्षर म्हणजे काय, जे संपत नाही ते, जे लयाला जात नाही, क्षर होत नाही ते अक्षर. हे वाक्य सुद्धा आहे. ओम ईश्वराचं सर्व अर्थाने वर्णन करणार वाक्य सुद्धा आहे, शब्द सुद्धा आहे ओम, आणि अक्षर सुद्धा आहे. आणि आपण पाहिलं होतं की याची गंमत अशी आहे की ओम या शब्दात काय आहे, तीन अक्षराचा एक मिळून शब्द किंवा अक्षर झालं आणि पुढे एक नाद चालू राहतो, ती चौथी अवस्था आहे. अ, उ आणि म.
हे तीन अक्षरं एकत्र येतात आणि पुढं एक ध्वनी चालू राहतो, एक नाद चालू राहतो. जसं आपण पाहिलं होतं की मंदिराच्या मंदिराची जर आपण घंटी वाजवली ठण, तर वाजवल्या वाजवल्या एक आवाज येतो आणि पुढं ते अं असं चालू राहतं, जे लयाला जात नाही. आपलं विज्ञान सुद्धा सांगतं की जे लहरी तरंग उठतात ते लयाला जात नाहीत. फक्त काय होतंय, आपल्या समजण्याच्या मर्यादेच्या पलीकडे जातात. तसंच हे ओम आहे असं महर्षी मांडुक्य म्हणतात. आता आपण डोळ्यासमोर आलो, आता आपण समजून घ्यायला सुरुवात केली तर डोळ्यासमोर आलो की पासष्ट आणि त्याच्यावरती वय असलेले जीवनाचे सगळे टक्के टोनपे खाऊन वेदादी सगळं ज्ञान ब्रह्मचारी आश्रमात प्राप्त करून गृहस्थाश्रमात त्याचा उपयोग करून वानप्रस्थाश्रमात आलेले म्हणजे पासष्टच्या दरम्यानचे सगळे शिष्य ज्येष्ठ वयाने झालेले असे खाली बसलेले आहेत आणि मांडुक्य ते त्यांना समजून सांगतात. आणि उपनिषद म्हणजे काय आपण पाहिलं होतं की ज्यांनी अनुभवलं ते अनुभवल्या अनुभवल्या आपल्या जवळच्या माणसाला काय झालं होतं हे सांगतो ते. आपण विमानाचा दृष्टांत पाहिला होता की आत्ताच्या एअर इंडिया अपघातात जर तो एक वाचला तो जो सांगतो ते जसं वेगळं आहे तसं हे उपनिषद म्हणजे वेगळं. नाहीतर आत्मा परमात्मा जीव जगत जगदीश्वर आणि साधना मोक्ष याच्याविषयी मी तुम्हाला बोलतोय, तुम्ही ऐकताय, ते काही उपनिषद होतं का? नाही. उपनिषद म्हणजे ज्यांनी जाणलं, तो अनुभव घेतला आणि तो पहिल्यांदा सांगतोय ते. तर मांडुक्य उपनिषद, मांडुक्य महर्षी म्हणतात, मांडुक्य ही अथर्ववेदाची स्वतंत्र शाखा आहे आणि त्या शाखेचा प्रमुख ऋषी आहे मांडुक्य. तर ते सांगतायत की ओम हे सगळं जे दिसतं ते ओमचाच विस्तार आहे. म्हणजे काय, ओम सारखंच ते काय आहे, पहिल्यांदा उदयाला येतं, वाढतं आणि लयाला जातं. हे सगळं जगत आपण दृष्टांत पाहिला होता, पूर्ण इदं पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते, तसं हे सगळं पूर्णातूनच पूर्ण निघालेलं आहे. तसं ओम मधूनच हे सगळं निघालेलं आहे, ओमच आहे आणि शेवटी ओमच राहणार आहे, शेवटी पूर्णच उरणार आहे. तसं की हा हे सगळं आधी उदय पावतं, विस्तारत जातं, पुन्हा लयाला पावतं, पुन्हा बीज स्वरूपात जातं, पुन्हा उदयाला येतं. सगळ्याच गोष्टी अशाच आहेत. हे ओमचंच उपाख्यान आहे. उपाख्यान म्हणजे आख्यान म्हणजे आपण वर्णन करून सांगतो तसं ओमचाच हा सगळा विस्तार आणि सांग भाग आहे, ओमचाच हा विस्तार आहे, म्हणजे ब्रह्माचाच विस्तार आहे असं ऋषींना सुचवायचं. ते पुढे येईलच आपण. मग दुसरं वाक्य काय आहे, सर्वम आयत ब्रह्म अयत आत्मा ब्रह्म सोयम आत्मा चतुष्पाद. हे सर्व जे आहे ते ब्रह्मच आहे. हम्म सर्वम आत्मा ब्रह्म अयम आत्मा ब्रह्म, आणि अयम आत्मा ब्रह्म हे वेद वाक्य आहे, घोष आहे हा वेद अथर्ववेदातून सांगण्यात आलेला. अथर्ववेदाचं सगळं सगळं सार जर एका वाक्यात सांगायचं झालं तर अथर्ववेद काय सांगतं? अयम आत्मा ब्रह्म, आत्मा हेच ब्रह्म आहे. सोयम आत्मा चतुष्पाद, आणि हा आत्मा चार विभागात आहे, चार विभागाचा आहे, चार खंडाचा आहे, चार पायाचा आहे. जसं ओम, आपली सुरुवात ओमने झाली होती आणि एकदमच तुम्ही म्हणतात की हा आत्मा ब्रह्म कुठून आलं, तर ते वर्णन करून सांगतायत की हे आपल्या जे आत्म्याच्या स्थिती आहेत, चेतना आहेत, ते ओम सारख्याच आहेत. आत्मा तसाच आहे, चार पादाचा, चार विभागाचा, चार खंडाचा, जसं अ, उ आणि म, आणि त्याच्यानंतरचा एक तरंग ध्वनी. हम्म पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की त्या चार अवस्थाचे ते वर्णन करतात. तिसरं वाक्य येते, तिसरा मंत्र येतोय, थर्ड स्टेटमेंट कोणतं? जागरित स्थानो बहिष्प्रज्ञ सप्तांग एकोणविंशति मुखम स्थूल भुक्त वैश्वानरो प्रथम पाद. काय पहिला पहिला खंड किंवा पहिला विभाग, जी पहिली अवस्था आत्म्याची आपण पाहतो ती कोणती? ही जागृत. जागरित स्थानो बहिष्प्रज्ञ. आपण ज्यावेळेस जागे असतो त्यावेळेस आपले इंद्रिय काय करत असतात? बाहेरचं ज्ञान घेत असतात. बहिष्प्रज्ञ. सगळे इंद्रियाचे आपण आता पाठीमागच्या उपनिषदात पाहिलेलं होतं की इंद्रियाचे जे दरवाजे आहेत ते काय आहेत? बाहेर उघडलेले असते जागृत असताना, हम्म जागा असताना, व्यवहार करताना. बहिष्प्रज्ञ सप्तांग एकोणविंशती मुखम, सात अंगानी आणि एकोणीस तोंडानी तो काय करत असतो? या सगळ्याची उपभोग घेत असतो आत्मा. हम्म एकोणविंशती मुखम स्थूलभुक्त, हा जे जे स्थूल आहे त्याचा उपभोग घेतो, स्थूल भोगणारा, जे जे इंद्रिय गोचर आहे, इंद्रियांनी समजतं, जे प्रत्यक्ष आपण म्हणतो. हम्म चार्वाक दर्शनाच्या वेळेस हा प्रत्यक्ष प्रमाण आपण पाहिलं होतं ना, जे अनुभवता येतं, जे जे पाहता येतं तेच खरं असं चार्वाकाचं म्हणणं होतं. तो विषय इथं नाहीये, पण प्रत्यक्ष हा शब्द तुम्हाला समजायचा. प्रतिअक्ष, डोळ्यासमोर जे जे आपल्याला समजू शकतं, इंद्रिय गोचर आहे, डोळ्यांनी दिसतं, नाकाने त्याचा वास घेता येतो, कानाने ऐकू येतं, हम्म ज्याच्या तोंडाने स्वाद घेता येतो, अशा सगळ्या गोष्टीचा भोग घेणारी पहिली अवस्था आहे आत्म्याची. हम्म आणि त्याचं नाव त्यांनी सांगितलं, याचं नाव आपण काय म्हणू? वैश्वानर. हम्म विश्व आणि नर, हम्म विश्वात असलेला नर, हम्म विश्वाचा नर, अशी जी काय जे मला व्याख्या करता येईल ते ह्या जगात असलेला मनुष्य, हा पहिली अवस्था आहे आत्म्याची. आता आपण पाहिलेलं आहे की हे जे तत्वज्ञान असतं ते पिंडी ते ब्रह्मांडी सगळीकडे तसंच असतं. परमात्म्याची तशी स्थिती आहे. जागृत असताना तो काय, हे सगळं ब्रह्मांडाची भोग घेतो. जे जे आपल्याला दिसू शकतं, जे जे जाणवतं, जे जे समजतं. आपण पुरुष सुक्तात पाहिलं, हं? ब्रह्मांडाचा परम परमपुरुषाचं काय आहे? डोळे म्हणजे चंद्र सूर्य आहेत, त्याच्यानंतर त्याचे हात आहेत, पाय आहेत, असं वगैरे वगैरे, हं? कान आहेत, हं? त्यानंतर पृथ्वी, पृथ्वी त्याचे पाय आहेत. हं? ज्यावेळेस हे ब्रह्मांडाची पुरुष कल कल्पना करून जे हे वर्णन करण्यात आलं, हं? त्याच्यात पृथ्वी पाद आहे, त्याच्यानंतर चंद्र सूर्य डोळे आहेत, त्याच्यानंतर त्याचं मस्तक आहे, हं? तसं ह्याच्या सात अंगा सात अंग आता इथं खाली बसलेले विद्वान आहेत, त्यांनी खूप अभ्यास केलेला आहे, त्यांना इतकं समजून सांगायची गरज नाही पडली मांडुक्य महर्षींना की सात अंग कोणते आणि एकोणीस मुख कोणते. हा? आणि त्याचा या उपनिषदात उल्लेखही नाही आहे. पण आपण आता आपण आपल्या लेवलला आधी लक्षात घेऊ की सात अंग कोणते, तर आकाश, सूर्य, वायू, अग्नी, जल, पृथ्वी आणि अंतरिक्ष हे परमपुरुषाचे ब्रह्माचे सात अंग आहेत. हं? आपले कोणते आहेत? नाक, डोळे, कान, हं? ज्ञानेंद्रिय सगळे, हं? ते त्या सात अंगाने, मन आणि बुद्धी या सात अंगाने आपण उपभोग घेतो जागृत अवस्था असताना, हं? जागेपणी. आणि ही कोणती अवस्था आहे? वैश्वानर अवस्था आहे. अशी पण ज्यावेळेस सृष्टीची उत्पत्ती झाली आणि सगळे कामं चालू आहेत, सृष्टीत तारे जन्माला येत आहेत, लयाला जात आहेत, त्याच्यानंतर काही तारे स्थिर होत आहेत, काही तारे नुकतेच अजून उदयाला येत आहेत, प्रकाशमान होत आहेत, हे सगळी जी अवस्था आहे परमात्म्याची ती जागृत अवस्था आहे. आणि तो कोणत्या अवयवाने याचे उपभोग घेतो? भू भुव स्वहा महा जना तपा हं? सत्यमपर्यंत साती स्तरावर तो याचा उपभोग घेतो. आता याच्यावरती वर्णन खूप खूप करून सांगितलेलं आहे, उदाहरणं खूप खूप वेगवेगळ्या पुस्तकात वेगवेगळ्या पद्धतीने दिलेले आहेत, पण आपण सध्या फक्त सहज हे पाहतोय की उपनिषदात काय सांगितलंय ते आपल्याला लक्षात यावं, किंवा समोरचा माणूस बोलत असताना काय बोलतो ते लक्षात यावं. तर सोपं लक्षात ठेवायचं की जागृत अवस्थेत काय करतो, जसं आपण आपल्या सात इंद्रियांनी हं, या चराचर सृष्टीचा उपभोग घेतो, डोळ्यांनी पाहतो, नाकानी वास घेतो, हं, जिभेनी स्वाद घेतो, कानाने ऐकतो वगैरे, तसं जागृत अवस्था आहे आत्म्याची. परमात्म्याची जागृत अवस्था म्हणजे हे ब्रह्मांड चलायमान आहे, सृष्टी निर्माण झालेली आहे, त्याच्यात काय घडामोडी व्हायच्यात त्या चालू आहेत, तर त्या अवस्थेला वैश्वानर अवस्था असं म्हणावं. हं? कारण आपल्याला दुसऱ्याच मंत्रात सांगितलं त्यांनी, हे ओम चाच विस्तार आहे, ओम हेच काय आहे, आपला आत्मा आहे आणि तेच ब्रह्म आहे, परमात्माही तोच आहे, ईश्वरही तोच आहे, जीवही तोच आहे, आणि हे हे सगळं ओमच असल्यासारखं आहे, ओम सारखंच आहे.
आता चौथा मंत्र येतो. चौथं वाक्य ऋषी बोलले. किती वाक्य बोलणार आहेत? फक्त बारा. हम्म आणि त्याच्यात ते चौथं वाक्य सांगतात की स्वप्नास्थानो तप्रज्ञा सप्तांग एकोनविंशतिमुखम प्रविर्भुक्त तेजसो द्वितीय पाद. दुसरा खंड कोणता आहे? स्वप्नावस्था. हम्म स्वप्न स्वप्नस्थान अंतःप्रज्ञा. आता जागृत अवस्थेत काय होतं? बहिष्प्रज्ञ होतं. आपण डोळ्यांनी पाहत होतो, जिभेने स्वाद घेत होतो, हाताने काय पकडायचं ते पकडत होतो, करत होतो, सगळं होतं. हम्म किंवा परमात्मा या ब्रह्मांडाचं चल चालवायचं जे आहे ते सगळं करत होता. पण स्वप्नावस्था काय? त्यांनी सांगितलं आत्म्याची दुसरी अवस्था स्वप्न आहे आणि त्याचं नाव तेजस आहे. अंतःप्रज्ञा. आपण झोपी गेल्यावर काय होतं? आपले इंद्रिय झोपी जातात. आपण आपण प्रश्नोपनिषदात पाहिलं होतं. आणि काय चालू होतं? मन चालू होतं. मनाने जे जे अनुभव घेतलेले आहेत त्याचे मनावर जे जे संस्कार झालेले आहेत, आपण कर्म करत असताना, म्हणजे आपण कुठलेही कामं करत असताना जागृत अवस्थेत आपण जे जे काय काय केलं ते ते सगळं मनात स्मृतीत साठवलं गेलेलं असतं. आणि त्या सृष्टीचा साठवलेल्या सृष्टी साठवलेल्यामधून सृष्टी निर्माण करून काय करत असतो स्वप्न अवस्थेत आपण त्याचा उपभोग घेत असतो. कधीतरी जुन्या काळी काही घडलेलं ते परत आपल्याला स्वप्नात जशाल तसं दिसतं. कधी कधी तर मन चंचल आहे, मन अजून त्याच्यात गंमत करतं. न घडलेल्या गोष्टी सुद्धा मनाला जशा वाट हव्या असतात तशा करून बघतं की हे असं असं. मग घोड्यावर बसून चाललेलं त्या आपण जागृत अवस्थेत कधी घोडा पाहिलेला असतो, कधी उडणारे पक्षी पाहिलेले असतात, आपल्याला त्यांच्या गतीविषयी थोडंसं कुतूहल वाटलेलं असतं किंवा मनात काहीतरी येऊन गेलेलं असतं जे आपल्या जागृत अवस्थेत लक्षातही आलेलं नसतं. पण झोपी गेलं तर काय होतं? मग आपल्याला त्या घोड्याची आठवण येते. घोड्याला जर पंख, घोड्याची गती अशी आहे, मग त्याला पंख जर जोडले तर आणि त्याच्यावर आपण असलं तर मग ते तसं स्वप्न पडतं. किंवा अजून काही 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 स्वप्न पडतात, त्याचा आपण इतक्या विस्ताराने इथं वर्णन करणार नाही किंवा ते व्हिडिओच्या दृष्टीने योग्य होणार नाही. किंवा असंही सांगितलं जातं की स्वप्नावस्थेत काय होतं? जसं दुकानदार काय होतो, एक मोठी पेढी असली समजा आडत दुकान आहे, तर काय होतं, साडेआठचे भोंगे झाले की जे जे तिथं नोकर लोक आहेत ते ते पटपट पटपट त्यांचे कामं संपवतात, आपले आपले आणलेल्या डब्याची पिशवी उचलते, त्यांच्या त्यांच्या घरी निघून जाते. जसं इंद्रिय झोपी जाते. आणि मग मग काय गल्ल्यावर बसलेला जो सेठ असतो तो काय करतो, दिवसभराचं काय काय झालंय, काय काय आलंय, काय काय गेलंय, काय काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, त्याची व्यवस्था करत बसतो. हम्म हम्म उगाचच वह्या तपासून पाहतो, हे पाहतो, त्याला घरी जायची घाई नसती. तसं मनाची अवस्था आहे की मन काय करतं, तेजस, तेजानी, त्याच्या तेजानी, विचाराने, विचाराची अवस्था आहे, त्याच्या विचाराने ते सृष्टी रचत असतं.
आता ही कोणती आहे? ही परमात्म्याची जर स्थिती पाहायला झाली, पिंडी ते ब्रह्मांडी आपण म्हणतो, तर परमात्म्याची स्थिती ही सृष्टीच्या सुरुवातीची आहे, अगोदरची. हम्म तो काय करतो, हे सगळे अगोदरचे नाही, नंतरची, प्रलय अवस्थेच्या सुरुवातीची आहे. की काय होतात, हे सगळे इंद्रिय झोपी जातात, ब्रह्मांडातले सगळे गोळ त्यांनी गिळून घेतलेले असतात. आपण ते कोळ्याच्या जाळ्याचा सिद्धांत पाहिला होता. कोळी जसं जाळं स्वतःच्या पोटातून निर्माण करतो आणि परत स्वतःत घेतो, हा जसा दृष्टांत आहे, तसं तो ब्रह्मा परत स्वतःत ते सगळं सामावून घ्यायला सुरुवात करतो. आणि मग ते स्वप्न चालू होतं की पुढं चालून आपल्याला सृष्टी कशी तयार करायची याचा विचार सुरू होतो. वाक्य आलेलं आहे ना, यथा पूर्वकल्प आहे. सृष्टी कशी करायची, तर जशी पहिल्यांदा होती तशीच करायची. मग ते स्वप्नात ते साठवून ठेवतो कशी करायची. हम्म हे ब्रह्माच्या बाबतीत आणि आपल्या जीवात्म्याच्या बाबतीत आपण पाहिलं होतं. आणि साय आता विज्ञान सुद्धा मानतं, सायकॉलॉजी, मनोविज्ञान ते सुद्धा मानतं की स्वप्नात पुष्कळ आहे. हम्म स्वप्न हा हिमनग आहे, त्याच्यातला थोडासा एक अष्टमांश भाग फक्त हिमनगासारखा जागृतस्थानी असतो आणि बाकीचा सगळा भाग सात अष्टमांश पाण्याच्या खाली असतो. तसं मनात सगळं असतं, मनात खूप विचार असते, त्याच्यातले प्रत्यक्षात फार थोडे आलेले असते, अनुभव फार थोडे घेतलेले असते, मनात खूप साचलेलं असतं. हम्म पुरुष सुक्ताचं वर्णन आहे. हे जे दिसतं, हे जे ब्रह्मांड आहे, जागृत अवस्था जी आहे, हम्म आता आपण वर्णन केलं होतं जागृत अवस्था, ती काय आहे, फक्त एक सप्तमांश आहे. इतकं सगळं होऊ नये, तो आठ अंगुळ पाठीमागं उरलेला आहे, ज्याची कल्पना नाही. आता क्वांटम फिजिक्सनी सुद्धा सांगितलेलं आहे की हे ब्रह्मांडाचं शेवटचं जे आपल्याला ज्ञानापर्यंत आलेलं जे हे ते त्याच्या फार अल्प आहे, त्याच्या पुढं तर खूप मोठं डार्क मॅटर आहे क्वांटम फिजिक्स म्हणतं. तसं हे वर्णन आहे. स्वप्नस्थान अंतःप्रज्ञा मनात असतं, ते बाहेर नाही, मनाची सृष्टी तयार होती. तर दुसरा पाद लक्षात आला, त्याचं नाव मांडुक्य मुनी काय म्हणतात, मांडुक्य ब्रह्मर्षी, त्याचं नाव तेजस आहे. आणि आता त्याच्यानंतर पाचवं वाक्य येतंय, यत्र सुप्तो न कंचन कंचन का यत्र सुप्तो न कंचन कामं कामयते न कंचन स्वप्नं पश्यति तत्सुप्तम सुसुप्तस्थानो एकीभूत प्रज्ञाघन एव आनंदमय हे भुक एव हे आनंद भुक्त मुख प्रज्ञास्तृती प्रज्ञास्तृतीय पाद. उच्चार माझे संस्कृतीत ते पक्के नाही आहेत, कदाचित मी याच्या बाजूला त्या मंत्राचं रेकॉर्ड करून लावेन. तर ज्यावेळेस आता पुढची स्टेप कोणती येते आपली जीवात्म्याची, आपण स्वप्न पाहत असतो आणि त्याच्यानंतर काय लागते, गाढ झोप लागते.
आणि ती गाढ झोप म्हणजे हा तिसरा पद आहे, त्याचं नाव प्रज्ञा आहे. इथं काय आहे? इथं काही स्वप्न नसते आणि जागृती नसती, कुठली वासनाही नसती आणि कुठली इच्छाही नसती, काही करतही नाही आणि काही हे नाही. फक्त उपभोग कशाचा घेतो मग? जसं पहिल्या अवस्थेत बाह्य जगताचा, स्थूल जगताचा उपभोग घेत होता आत्मा. त्यानंतर दुसऱ्या अवस्थेत, स्वप्न अवस्थेत तेजस कशाचा कशाचा उपभोग घेत होता? आंतरसृष्टीचा. तर इथं उपभोग कशाचा घेतो? बाह्यसृष्टीचाही नाही घेत, आतल्या सृष्टीचाही नाही घेत, तर फक्त आनंदाचा अनुभव घेतो, आनंदाचा भोग घेतो. आणि ही परमेश्वराच्या जवळ जायची अवस्था आहे असं पुष्कळ ठिकाणी वर्णन आहे. पण ही त्या स्थितीला पोहोचल्याची अवस्था नाही, त्याच्या अगोदरची अवस्था आहे, बीज अवस्था. आणि ही याच्या बाबतीत हिरण्य गर्भावस्था आहे, सृष्टी सुरू व्हायच्या पूर्वीची बीज अवस्था. जसं झाडाचं मो झा बियाचं झाड होतं, झाडाचा वृक्ष होतो, वृक्षावरती फळं लागतात, फळातून जसं बीज खाली पडतात, परत बीजापासून सगळी सुरुवात होती, तशी ती बीज तयार झा होण्याची अवस्था आहे. आणि ह्याच्यात आत्मा फक्त आनंदाचा उपभोग घेतो आणि परमेश्वर सुद्धा सच्चिदानंद स्वरूप असतो असं याच्यात सांगण्यात आलं आहे. याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अधिक विस्ताराने पाहू. सध्या एवढे तीन अवस्था ज्या आहेत, ज्या आपण अनुभवतो, दररोज अनुभवतो, त्या जरी लक्षात आल्या तरी पुष्कळ. की काय आहे, पहिल्यांदा जागृत अवस्थेत आपण सात अंगाने एकोणीस मुखांनी बाहेरच्या सृष्टीचा अनुभव घेतो. स्वप्न अवस्थेत मनाच्या सृष्टीचा अनुभव घेतो, इंद्रिय झोपलेले असतात. आणि त्याच्यानंतर कोणते, ही जी प्रगाढ निद्रा आहे, सुसुप्त, त्यावेळेस आनंदाचा उपभोग घेतो. आणि म्हणूनच आपण तिसऱ्या अवस्थेनंतर उठलो की काय काय मस्त झोप झाली होती असं म्हणतो. तर ह्या व्हिडिओ पुरतं एवढं पुरे. धन्यवाद.